Bhagwaan baba hanumanji को प्रणाम. mahantyagi baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. आज बाबांच्या मानव धर्माच्या शिकवणीनुरूप चर्चेचा विषय आहे. परमात्मा एक मार्गातील मानवधर्माच्या सेवक सेविकांनी पोळा हा सण कशाप्रकारे साजरे करावे या विषयावर आपले विचार सांगत आहे. भगवान baba hanumanji, mahantyagi बाबा जुमदेवजींनी जेव्हा एक भगवंताची प्राप्ती केली तेव्हा निराकार अवस्थेत असताना त्यांनी घरच्या मंडळींना उद्देशून म्हटले की परिवार के लोग सुनो, इस परिवार के लोग सारी पूजा बंद करके एक ही भगवान को माने, असा आदेश दिला. तेव्हापासूनच बाबांच्या घरचे लोक एकाच भगवंताला मानू लागले. सर्व देवांची पूजा करणे बंद केले. बाबांच्या आदेशानुसार कोणताही सण मानू नये, कोणत्याही देवाला मानू नये, एकाच परमेश्वराला, भगवंताला मानावे हे जरी ठरले होते तरी विधी लिखित काहीतरी असते, त्यानुसार भगवंताला काहीतरी घडवायचे होते म्हणून त्यांनी पोळ्यांच्या सणाचे निमित्त करून त्या घरातील संकटाचे मूळ कायमचे नष्ट केले. याचा अर्थ असा होत नाही की सेवक सेविकांनी सुद्धा पोळ्याचा सण साजरा करायला पाहिजे. असे असते तर बाबांनी हे सण साजरे करायला सांगितले असते. हिंदू धर्माचे बहुतेक सण अमावस्या किंवा पौर्णिमेला मानतात किंवा साजरे करण्यात येतात. तेव्हा काही सणासुदीला पूजा पाठ करायची असते, काही सणासुदीला घरच्या घरी तर काही सणाला देवळात किंवा इतर ठिकाणी जाऊन सण साजरा करण्यात येतो. पोळ्याच्या सणाला सुद्धा खेडोपाड्यात गावाच्या आखरावर कोणीतरी गोवारी, गुराखी, तंत्र, मंत्र किंवा कोणत्या तरी दारू किंवा मंतरलेली वस्तू शिंपडून विधीने तोरण बांधतात. त्या ठिकाणी आपली बैलजोडी घेऊन जातात. त्या ठिकाणी सेवकाला बैलजोडी नेता येईल काय? तसेच गायगोधनच्या दिवशी सुद्धा मंतरलेल्या ठिकाणी शिकवणीच्या आधारावर काय करायला पाहिजे याचा सेवकांनी विचार करून आचरण करायला पाहिजे. पोळा बैलाचा सण, वर्षातून एकदा हा सण येत असतो. आपण मानवधर्मातील सेवकाला बाबांनी निर्जीवाला नाही तर सजीवाला मानायला सांगितले आहे. बैल सजीव प्राणी आहे म्हणून सेवकाकडे बैल असल्यास त्यांना सजवून तसेच घरी शिजवलेले अन्न त्यांना देता येईल आणि संबंधितांकडे जे दारू पित नाहीत बैलजोडी नेता येईल. परंतु बैलांची पूजा करता येणार नाही, कारण बाबांच्या आदेशानुसार दररोजच्या विनंतीत आपण पूजा बंद केल्याचे भगवान baba hanumanji यांना सांगतो. म्हणून मार्गातील सेवक कोणतीही पूजा करीत नाही, फक्त दररोज विनंती व प्रार्थना करतात. तसेच कुटुंबातील विचारानुसार हवन कार्य करतात. सकाळ संध्याकाळ कोणतीही पूजा किंवा हवन पूजा करीत नाही, कारण विनंती, प्रार्थना, हवन कार्य यांना पूजा म्हणायला बाबांनी सांगितले नाही. म्हणून मानवधर्मातील कोणत्याही कार्याला पूजा म्हणणे किंवा कोणतीही पूजा करणे चुकीचे ठरेल. भगवंतांनी बाबांकडून त्या त्यांच्या कुटुंबाच्या हिताचे तसेच मानवाच्या हिताचे विशिष्ट परिस्थितीत यथायोग्य कार्य करवून किंवा घडवून घेतले म्हणून आपणही तसेच करणे चुकीचे आहे.
जसे भगवंताच्या मर्जीने महाशिवरात्रीच्या निमित्ताने यात्रेला जाऊन तेथे दुःखी लोकांना तीर्थयात्रेला गेल्याने सुख मिळत नाही हे समजवण्यासाठी दुःखी मुलांना थापड मारण्याचे आदेश दिले, ज्याने त्यांचे ताप उतरून दुःख दूर झाले.
म्हणून आपण सेवक सेविकांनी ताप असलेल्यांना थापड मारायचे काय?
तसेच भगवंताच्या मर्जीने पोळ्याचे सणानिमित्त बाबाच्या निवासस्थानी असलेल्या भुजंगरूपी संकटाचे मूळ नष्ट करण्यासाठी एक भगवंताची प्राप्ती केल्यानंतर पुढील अमावस्येला येणारे पोळ्याचे सणाच्या निमित्ताने दुःखाचे कारणीभूत असणारे समूळ नष्ट केले. त्यानंतर बाबांनी कुटुंबाच्या लोकांना पोळा सण साजरा करायला सांगितलेले नाही.
म्हणून आम्हाला बाबाचे अनुकरणीय कार्य म्हणून पोळा सण साजरा करायला
कोणत्याही सेवक सेविकांना बाबांनी कधीच सांगितलेले नाही. या मार्गातील सेवक सेविकांना पोळा हा सण म्हणून नाही तर बैलांचा पर्व म्हणून साध्या सरळ रीतीने साजरा करता येईल. यात काहीही वावगे वाटण्यासारखे नाही. हे विचार मी भगवंतांनी दिलेल्या बुद्धीनुसार बाबांनी दिलेल्या शिकवणीच्या आधारावर आपल्या समोर सांगितले आहे. माझ्या या विचार सांगण्यात, शब्द लिहिण्यात काही भूलचूक झाली असल्यास भगवान baba hanumanji मला क्षमा द्या, mahantyagi baba jumdevji मला क्षमा द्या. तसेच सर्व सेवक दादा आणि सेविका ताईंनी क्षमा करावी ही नम्र विनंती करतो.